आपण पाहत आहात Satyadarshan.
आमदार अपात्रता प्रकरणी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष, तेवीस जुलैला होणार सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रता प्रकरणी येत्या तेवीस जुलैला सुनावणी पार पडणार आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर ही सुनावणी पार पडणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाने दाखल केलेल्या दोन वेगवेगळ्या याचिकावर यावेळी सुनावणी केली जाणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह संपूर्ण देशाचे याकडे लक्ष लागले आहे. शिवसेना पक्षात फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव धाव घेत शिंदे गटातील सो सोळा आमदारावर अपात्रतेची कारवाई करा अशी मागणी केली होती. या प्रकरणी सुप्रीम कोर्टाने हे प्रकरण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे सोपवलं होतं. तर राहुल नार्वेकर यांनी शिवसेनेच्या दोन्ही गटातील ठाकरे आणि शिंदे एकाही आमदारावर अपात्रतेची कारवाई केली नाही. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार अपात्रतेबाबत ही विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी असाच निर्णय दिला. यामुळे शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटाने पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. या दोन्ही याचिकावर आता येत्या मंगळवारी चोवीस तेवीस जुलै रोजी सुनावणी पार पडणार आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्यासमोर ही सुनावणी पार पडणार आहे. आता सर्वोच्च न्यायालयात आमदार अपात्रतेबद्दल काय निर्णय लागतो याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. आमदार अपात्र प्रकरण आणि दोन्ही पक्ष नेमके कोणाचे याबद्दल सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलं आहे.